आमची ताई रिप्लाय देत नाही. मग आमचा पोरगा डेंजर, दोन टिंब पाडतोय, टुपुक टुपुक सेम. आमची ताई रिप्लाय देत नाही. आमचा पोरगा तीन टिंब पाहतोय, टुप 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 सेट. मग आमची ताई खाली लिहिती एच एम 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 हम. मग आमचा पोरग डेंजर, आमचा पोरग त्या तीन टिंबात बदल करते. पहिल्यांदा एक टिंब, नंतर स्पेस देऊन चार टिंब, नंतर स्पेस देऊन तीन टिंब. सेम. आता हे ज्याला कळालं आणि ज्यांना टाळ्या दिल्या हे सर्व हरामखोर आहेत.
<laughs> हे मात्र खरंय. <laughs> पोर पोरीचा नंबर.
रश्मी, तुला आठवतंय आपण मागच्या आठवड्यात माझ्या मित्राच्या प्रमोशन?